नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यंदाही आमच्या गावातील आज पाळ्यातली जत्रा ही साजरी करण्यासाठी आम्ही सर्वजण गावातले लोक जंगलामध्ये आता जमलेलो आहे. तर चला पाहूयात सर्व जत्रेची मजा. आता आम्ही आलोय नैवेद्यासाठी पानं काढायला. पळसाची पाने आहे बघा, तर ही काढूयात आपण. मित्रांनो, या झाडांच्या सावल्या जेव्हा विरळ दिसायला लागतात तेव्हा समजून जायचं की पाऊस आता जवळ येत चाललाय. वातावरण सगळं दाटून येतं आणि सर्वीकडे शांतता पसरलेली असते. तेव्हा समजायचं की आता पावसाचे दिवस येत चाललेत. आणि ही आमची जत्रा देखील पावसाच्या स्टार्टिंगलाच असते. मे महिन्याच्या एंडिंगला हलक्या हलक्या पावसाच्या एक दोन सरी येऊन गेलेल्या असतात आणि वातावरणात सगळीकडे शांतता पसरलेली असते. आणि अशा या वातावरणात गावातल्या जुना जुन्या परंपरा, चालीरीती आणि विविध प्रकारच्या ज्या नैस निसर्गाशी संबंधित असलेल्या ज्या काही साध्या माणसाच्या, आपल्या कोकणी माणसाच्या ज्या काय प्रथा रूढी असतील त्या पूर्ण करायच्या तो तयारीत असतो. आणि त्यातूनच आपल्याला पुढच्या पिढीला, आता आमची ही नवीन पिढी, आम्ही पण आता ह्या जत्रा आता ह्या सगळ्या पाहतोय, हे आम्ही आता भविष्यात ह्या परंपरा चालू ठेवू. मित्रांनो, गावात राहण्याचा एक असा फायदा असतो की तुम्हाला आपल्या धर्माविषयी, जातीविषयी, आपल्या कुलदैवतेविषयी, आपला कुळाचार व सर्व आपल्या ज्या जुन्या परंपरा चालीरीती याचा संपूर्ण माहिती आणि याचा अभ्यास आपल्याला मिळतो. इकडे गावातली पोरं, गावातली पोरं म्हणजे राडा होणार, गावातली पोरं नाही ऐकणार. हे बघा,
दोन मिनिटं जरा हे कर, हा तेच दे त्याला.
हे आमच्या गावातील कृष्णा आजोबा. आता यांना आपण विचारूया की आपल्या या पाळ्यातल्या जत्रेचा पूर्व इतिहास काय आहे आणि आपण का एवढ्या लांब जंगलात येऊन ही जत्रा आपण साजरी करतो. तर आपल्या या जत्रेला किती वर्ष झाली आता?
ह्या जत्रेला तीन डोळ्या झाल्या.
तीन डोळ्या म्हणजे किती? दीडशे, शंभर दीडशे वर्ष.
हां, काय तीन डोळ्या झाल्या म्हणजे जवळ ऐंशी नव्वद माणूस वयाचं असतं.
हां,
मग
किती? दोनशेच्या वर, दोनशेच्या वर वर्षापासून ही परंपरा हा इथं चालू आहे.
दोनशेच्या वर चालू आहे. पूर्वी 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 तिकडं लोक त्या जंगलात गुरं घेऊन म्हशी घेऊन राहायची.
हा हा हा
त्यापासून आमची गुरंढोरं आम्हाला आमच्या गुराढोरांना वासरा फसरांना शांती द्यावी ह्या कारणास्तव आम्ही ही जत्रा देवीला आमच्या कबूल केली. तिथून ही चाललंय.
बरं, अजून एक असं आपलं की इथं स्त्रिया आणि मुलींना आपण इकडं म्हणजे येत नाहीत त्या, म्हणजे त्यांचं कसं काय की त्या चालत नाही, कसं काय स्त्रिया येत नाहीत म्हणजे स्त्रियांना चालत नाहीये, कसं काय सांग?
त्यांचा हा एक ह्याचे आपल्या शिवनुशीबाई असते ना, हां, त्यांचं इकडं परं परंपरा इकडं येणं जाणं बंद आहे.
हां
तीन डोळ्या झाला इकडं येणं जाणं बंद आहे.
बंद
हां,
म्हणून स्त्रिया वगैरे आपल्या या जत्रेला नसतात, फक्त पुरुष.
नसता पुरुष
आणि नैवेद्य घरी घेऊन जाता येत नाही, तो सगळा इकडंच संपवावा लागतो, त्याचं काय, त्याच्याबद्दल काय थोडी माहिती सांगा.
हां संपवावा लागतो. ते कारणच हे असं आहे, तिकडचे स्त्रिया काय कोणी काय तिकडं येणं जाणं बंद असतं सगळं, त्यामुळे ते बंदच केलं.
हम्म
स्त्रियांना मुलींना यांना खायचा नसतो ना, तर पुरुषांनीच खायचं, त्यामुळं इकडे येणं जाणं बंद.
हां, ठीक आहे, धन्यवाद. तर पाहिलं तुम्ही मित्रांनो, अशा या आमच्या कोकणातल्या वेगवेगळ्या चालीरीती आणि परंपरा. प्रत्येक गाव तितक्या परंपरा आणि तितक्या चालीरीती. या अशा चालीरीती बघण्यासाठी आमच्या गावातले लोक मुंबई पुण्याला जरी काही कामास्तव नोकरीस्तव असतील तरी त्या अशा मात्र जत्रेला आणि गावातल्या विविध कार्यक्रमाला एकदम उत्साहाने हजेरी लावतात. हे पहा मित्रांनो, परंपरेनुसार चाललेली ही पानाची पत्रावळी, हिच्यावरती आता नैवेद्य वाढणार.
हा
हे आमच्या गावातले गोविंद नाना, हे आमचे कृष्णा मामा आणि हे आमचे जयराम मामा.
हा हा हे पत्रावळ्या ओळख आहे.
हे पाण्यावडी झाला रे तिकडे.
इथंच करायला नाही ते या
Ajyaaaa हे Ajyaaaa हे तो नको ते युट्यूबला टाकू नको हे.
हा का
हे नाना साफ करतोय आणि तो ढ- नको ते टाकशील.
असू द्या, मग हे कार्यक्रमामधले अशा आठवणी राहतात.
काय
मग
तुझं आठवण येईल तुझी. ए पटापट पटापट
हे आमचे बघा प्रकाश नाना आहेत, इकडे आमचे आनंद नाना, नैतिक, हा सौरभ, हे गणेश नाना, इकडे आदित्य मोरे, इकडे राहुल पवार आणि इकडे हे आमचे पांडुरंग पवार.
हा मु- हा, मुलाखत घे.
जाऊ दे पोरं, दे पाठवून.
ए पांडुरंग पवार अं, बोंबलाचे घाऊक व्यापारी.
सर्व कार्यक्रमामध्ये यांचा एकदम <laughs> उत्साहाने एकदम सहभाग असतो सगळ्यांचा.
दुकानाचा उल्लेख नको करू.
काय
शिंगाखाली जायला असेल.
अरे वर पण आले.
तुला म्हणून सांगतो.
Hello guys,
पडशील खाली.
Hello guys,
like and subscribe.
Wow.
नंतर घरी गेलं की
अरे व्हिडिओ काढतोय गबस, व्हिडिओ काढतोय तो.
अरे व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय तो.
बारीक केलेली हलवायचंच द्यायचं.
हे खा तेच करून बघा ना.
हा आहे आमचा खोडाचा देवाचा नैवेद्य.
अरे किती आवाज येतो तुम्हाला? अरे फिरायला आलो काय?
नळी पाहिजे पोरा. नाव घालवाल माझं. गरम येते तिथं पण येईन मला. गरम आहे रे. त्याच्यात वर. अजिंक्य आता फोटो काढ. अरे वेडा आहेस का तू? का रे वेडे? मला सांगायचं नाही मी पार.
आमची तोंड काढ वाटणाऱ्यांची.
तरकारी मास्टर. हा. सौरी कसं आहे रे?
एक नंबर.